श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, वर्षातील तसेच श्रावणातील मोठी अंगारकी चतुर्थीचा योग जुळून आलेला आहे. पवित्र असा श्रावण महिना देखील चालू आहे आणि त्यामध्येच बघा अंगारकी चतुर्थीचा असा सुवर्ण योग जुळून आलेला आहे. तर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांच्या सेवा तर करायच्याच आहेत, पण आपल्या मुलांच्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत, अभ्यासात प्रगती होत नाहीत, मुलांचे शिक्षण झालेले आहेत पण त्यांना पाहिजे तशी नोकरी मिळत नाहीत, या सर्व समस्या ये सर्व विघ्न दूर करण्यासाठी आपल्याला प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे. तर तुम्ही म्हणताल कोणता उपाय, तर बघा आपल्याला हिरव्या एकशे आठ मुगांचा प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे. अगदी सविस्तररित्या आपण जाणून घेणार आहोत, तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. बघा आता वर्षातील ही पहिलीच अंगारकी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. आता अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे बघा या दिवशी जर आपण व्रत केले तर आपण अगदी बाराही महिन्यातील संकष्टी चतुर्थीचे व्रत करत नसतो आणि ही अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत केले तर आपल्याला पुन पूर्ण बारा महिने व्रत केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. आणि मग आता बघा आपल्याला अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी सकाळी लवकर उठायचे आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरी देखील चालेल. स्वच्छ स्नान करून घ्यायचे आहे आणि आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. आता देवपूजामध्ये आपल्याला गणपती बाप्पांचा पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. अगदी त्यांना ज्या वस्तू प्रिय आहेत, मग आता हराळी, आगाडा, प मोदक, गुळखोबऱ्याचा नैवेद्य या सर्व वस्तू आपल्याला त्यांना अर्पण करायच्या आहेत. कारण की बघा आणि त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आपल्या समजा मुलांच्या जीवनामध्ये अभ्यासाबाबतीत जरी काही तक्रारी असतील तर बघा गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, विघ्नहर्ता आहेत. मग आपण जर हा उपाय केला तर आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत त्या नक्कीच दूर होतील. यासाठी आपल्याला लागणार आहेत बघा हिरवे मूग. आता हा उपाय जर तुम्ही सकाळी केला तर मग आपली देवपूजा झालेली आहे, देवघरात दिवा तर आपण लावलेलाच आहे.
आणि हा जर तुम्ही उपाय संध्याकाळी करणार असाल तर मग मात्र आपल्याला संध्याकाळी हा उपाय जेव्हा करताल तेव्हा दिवा लावून घ्यायचा आहे देवघरामध्ये आणि त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता उपाय करताना बघा आपल्याला मग आपला कितीही लहान मुलगा मुलगी असू द्या, आपण ज्यासाठी उपाय करतो त्याला देखील आपल्यासोबत देवघरासमोर बसून घ्यायचं आहे, आसन घ्यायचं दोघांनाही बसायला. आई उपाय करणार असेल आईसाठी एक, आपल्या मुलांसाठी एक. आणि आता आपल्याला बघा हे जी एकशे आठ मूग आहेत ते घ्यायचे आहेत. मग आपल्याला एकशे आठ मूग गणपतीच्या चरणी अर्पण करायचे आहेत. यासाठी पिवळं वस्त्र घ्यायचं आहे आपल्याला, गणपती बाप्पांच्या समोर हतरून ठेवायचं. एक मूग घ्यायचा, ओम गण गणपते नम आपल्या पाठीमागे आपले मुलं नक्कीच म्हणू शकत असतील, नसतील म्हणत म्हणजे त्यांना नसेल म्हणता येत तर तुम्ही म्हणा आणि मुलांना हा जो एक मूग आहे हिरवा तो गणपतीच्या चरणी अर्पण करायला सांगा. आपण जे पिवळ्या कलरचं वस्त्र ठेवणार आहोत त्यावरती ठेवायला सांगा. तसेच बघा गणपती अथर्वशीर्षचे देखील आपल्याला पठण करायचे आहे आणि हे हिरवे मूग अर्पण करत असताना ओम गण गणपते नम या मंत्राचे पठण एकशे आठ वेळा करायचे आहे. आणि आपण जोपर्यंत हे मंत्र पठण करत आहोत तोपर्यंत आपल्या मुलांना एकशे आठ मूग अर्पण करायला सांगायचे आहेत. बघा मग मुलांना समजा त्यांच्या शिक्षणायोग्य नोकरी मिळत नसेल, त्यांचे विवाह जुळत नसतील, अभ्यासामधल्या अडचणी असतील, हट्टीपणा करत असतील, चिडचिडपणा करत असतील, या सर्व समस्या दूर होतील असा हा प्रभावशाली उपाय आहे. हे मूग आपण अर्पण केल्याच्या नंतर चतुर्थीच्या दिवशी दिवसभर आपल्याला तिथंच राहू द्यायचे आहेत. आता संध्याकाळी जरी आपण हा उपाय केला तर एखादा तास तिथं राहू द्या. मुलं झोपायच्या वेळेला, आपण झोपायच्या वेळेला हे जी मूग आपण त्या वस्त्रावरती ठेवलेत त्याची एक पोटली बनवून घ्यायची आहे आणि मुलांच्या रूममध्ये ठेवायचे आहेत. मुलांच्या रूममध्ये अगदी व्यवस्थित स्वच्छ ठिकाणी ठेवायचे आहेत, कुठेही ठेवू नका, एका डिशमध्ये ठेवा. मग मुलं ज्या ठिकाणी झोपतात त्या ठिकाणी त्यांच्या जवळपास आपल्याला हे मूग ठेवायचे आहेत, पोटली बनवलेली. रात्रभर तसेच राहू द्या. दुसऱ्या दिवशी आपल्याला तुमच्या जवळपास कुठे गणपती बाप्पाचं, मारुतीचं मंदिर असेल, महादेवाचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि आपल्याला तिथं अगरबत्ती, फुलं, धूप, तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे आणि ही पोटली आपल्याला ज्या मंदिरात जातो ना आपण तिथं अर्पण करायची आहे. बघा मग आता आपण मुलांच्या जीवनातील सर्व विघ्न दूर होण्यासाठी नक्कीच प्रार्थना केलेली आहे आणि आपल्या मुलांच्या प्रत्येक म्हणजे अभ्यास असो, व्यवसाय असो, काम असो, नोकरी असो, इच्छा पूर्ण होऊ दे अशी आपण प्रार्थना केलेली आहे. तर मग मंदिरात दुसऱ्या दिवशी केल्यानंतर देखील आपल्याला हीच प्रार्थना करायची आहे आणि ते मुगाची पोटली आपल्याला तिथे ठेवून द्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला उद्याच्या दिवशी हा मुगाचा प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.